Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अंगणभर पडला उजेड पणतीचा, अंगणभर पडला उजेड पणतीचा, दाराला मान फुलांच्या तोरणाचा. आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या. खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजे शहा ब्रदर्स. 50 वर्षांचे कापड उद्योगाची विश्वासू परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजे शहा ब्रदर्सचे दालन. खरेदीचे नवे रंग, विविधतेचे नवे अत्रंग, वस्त्र खरेदीचा संपूर्ण आनंद. ग्राहकांना आधुनिक, दर्जेदार आणि भरपूर व्हेरायटीसह दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एकमेव दुकान म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या. या बरं का खरेदी करायला.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी समृद्धी सोनकांबळे, परतूर प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे. आज दिनांक 26 ऑक्टोबर 2022 रोजी परतूर गेस्ट हाऊस येथे वंचित बहुजन आघाडीची महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीसाठी जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यामध्ये नवनिर्वाचित जिल्हा कार्याध्यक्ष माननीय परमेश्वर खरात साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष रोहनजी वाघमारे, जिल्हा महासचिव शफीक अत्तार, त्याचप्रमाणे परतूर तालुका वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष माननीय रवींद्र भदरगे, परतूर शहराध्यक्ष राहुल नाटकर, ॲडव्होकेट सुरेश काळे, तालुका उपाध्यक्ष शोएबभाई पठाण, घनसावंगी तालुक्यातील लहुजी धाईत, देवीदासभाई कोळे, परमेश्वर खरात, मिलिंद शिंदे, बाबासाहेब सोनवणे, समाधान तोडके, सतीश पटेकर, ज्येष्ठ नेते चोखाची नाना सौंदर्य, गौतम खंडागळे, अच्युत पाईकराव, नामदेव नाचन, सखाराम कोळी, शेख जमीरभाई, प्रकाश मस्के हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे येणाऱ्या 7 नोव्हेंबर 2022चा आष्टी येथील वंचित बहुजन आघाडीचा सर्कल मेळावा माननीय रोहनजी वाघमारे यांच्याकडून आयोजित केला असून आगामी निवडणुका ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या अनुषंगाने SSC, ST, OBC, micro OBC यांचे समीकरण कसे जुळवता येईल त्यासाठी हा सर्कल मेळावा आयोजित केलेला आहे. परिसरातील व जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांनी मोठ्या प्रमाणे उपस्थित राहावे.
असे आवाहनही करण्यात आले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे, ॲडव्होकेट सुरेश काळे, वंचित Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत परतूर शासकीय विश्रामगृह येथे. आज वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण एक मीटिंग जी पार पडलेली आहे. आज त्यांच्याशी आपण संपर्क साधू. नमस्कार सर, आपलं नाव?
मी परमेश्वर चोखाजी खरात, मुक्काम पोस्ट बोडखा बुद्रुक, वंचित बहुजन आघाडी जिल्हा पूर्व कार्याध्यक्ष.
आज जी आपण वंचित बहुजन आघाडीची जी महत्त्वपूर्ण जी बैठक घेतलेली आहे, त्या बैठकीचा नेमका संदर्भ काय होता?
बैठकीचा संदर्भ असा आहे की सर्कल नेहा सर्कल मेळावे, समाजा समाजाच्या जातीनिह सर्कल मेळावे घेऊन बाळासाहेब आंबेडकरांच्या ध्येय धोरणानुसार प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता हा जोडला गेला पाहिजे. वंचित वंचिताला न्याय मिळवून देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उंच पातळीवर काम करत असून सर्वसामान्य माणसापर्यंत न्याय मिळावा अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदा आणि सामाजिक प्रश्न घेऊन येत्या 7 नोव्हेंबरला आज आष्टी येथे आम्ही सर्कल मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. माननीय जिल्हा उपाध्यक्ष रोहनजी वाघमारे यांच्या सर्कलमध्ये 7 तारखेचं मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं आज बैठकीचं आयोजन झालेलं आहे.
धन्यवाद. रोहनजी वाघमारे, आपण वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष आहात. तुम्ही जो 7 तारखेला येणाऱ्या मेळावा, सर्कल मेळावा घेणार आहात, नेमकं त्या सर्कल मेळाव्यातून आपल्याला नेमकं काय साध्य होणार आहेत याचं थोडं स्पष्टीकरण द्या.
आष्टी ही मोठी बाजारपेठ आहे आणि त्या त्या ठिकाणची ग्रामपंचायत होऊ घातलेली आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचे ध्येय धोरण आणि वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांचे ओबीसी विचारावरती असलेली तळमळ म्हणून फारुख अहमद यांची आम्हाला 7 तारखेला आष्टीला 7 वाजता या ठिकाणी सभा होणार आहे. ती सभा या ठिकाणी परिवर्तनवादी राजकीय राजकीय घडामोडीला ते या ठिकाणी चालना देणारी असेल म्हणून आम्ही 7 तारखेचं नियोजन या ठिकाणी तालुक्याची कार्यकारिणी, जिल्ह्याची सर्व टीम यांना सोबत घेऊन असं भव्यदिव्य असं या ठिकाणी जो काय मुस्लिम समाजाचा या ठिकाणी मेळावा आम्ही घेतलेला आहे तो मेळावा यशस्वी या ठिकाणी पार पाडणार आहोत.
त्याचप्रमाणे परतूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहेत. हा जो येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, या आपण आपल्या दृष्टीने कशा पाहता आणि ते कशा फेस करणार?
येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका ह्या आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्हाला जे 5 सर्कल आहेत त्या 5 सर्कलमध्ये मेळावा घेऊन आणि सगळ्यांना बाळासाहेबांचे जे ध्येय धोरण आहेत ते सांगून आम्ही निवडणुका यशस्वी म्हणजे जिंकणार आहोत.
त्याचप्रमाणे शफीक भाई, आता आपण सुद्धा आमच्यासोबत जुडलेले आहात. तर सर, आजची जी मीटिंग आहे आणि येणारा जो 7 तारखेचा मेळावा आहे आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील आणि ज्या काही निवडणूक आहेत त्या आपण आपल्या दृष्टीने कशी पाहा आणि कशी त्याची एक दिशा धोरणे कशी आपण निश्चित करतात?
आमचे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे आदेश आहेत की आपण स्वतः ताकदीनं हे इलेक्शन लढायचे आहेत. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगर परिषद असो, स्वतःचा एक अस्तित्व निर्माण करण्यासाठी, पक्षाला पुढं नेण्यासाठी आम्ही हे इलेक्शन स्वतः लढणार आहेत. कोणाची साथ असो नसो याच्याशी आमचं घेणं देणं नाही आहे. आम्ही आमच्या त्याच तयारीत आहोत की आम्ही इलेक्शन हे स्वतः लढणार आहोत.
धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.